कोपरगाव शहरातील हद्दवाढ भागामध्ये amdarashutoshkale यांच्या निधीतून रस्ते व गटारी यांची काम पूर्ण झाले असून आमच्या हद्दवाढ भागामध्ये या सुविधा पुरवल्याने आम्ही सर्व नागरिक amdarashutoshkale यांचे आभार मानतो, अशा भावना नागरिकांनी व्यक्त केल्या आहे. कोपरगाव शहरातील हद्दवाढ झालेल्या भागामध्ये amdarashutoshkale यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी सर्व नागरिकांनी amdarashutoshkale यांचा सत्कार करून आभार व्यक्त केले आहे. कोपरगाव शहरातील हद्दवाढ झालेल्या द्वारकानगरी, शंकरनगर, ओमनगर, देवकर प्लॉट, गवारेनगर, वडांगळे वस्ती, साईप्रभा नगर, कर्मवीर भागा कर्मवीर नगर भागामध्ये संदीप कपिले व सचिन गवारे यांच्या वतीने पाच हजार झाडे लावण्याचा उपक्रम राबविण्यात येत असून स्वातंत्र्य दिनानिमित्त सचिन गवारे यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार आशुतोष दादा काळे यांच्या शुभहस्ते वृक्षारोपण करून या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी यावेळी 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 आमदार आशुतोष काळे यांनी सचिन गवारे यांना वाढदिवसानिमित्त सत्कार करून शुभेच्छा दिल्या आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
भाऊ गवारे आणि संदीप भाऊ कपिले यांच्या पुढाकाराने अं, आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने कोपरगाव शहराला जो काही हद्दवाढ भाग जोडला गेला, या पूर्ण परिसरामध्ये पाच हजार वृक्षांची लागवड या ठिकाणी करण्यात येणार आहे. या माध्यमातून हा जो काही परिसर आहे, फार मोठा परिसर आहे आणि झाडांची फार कमतरता होती, हे लक्षात घेऊन ते सुशोभीकरणही होईल, सावली मिळेल असा सर्व उद्देश ठेवून त्यांनी या वृक्षांची लागवड करण्याचं ठरवलंय. जे काही वृक्ष त्या ज्या त्या ठिकाणी लावण्यात येणार आहे, त्याच्या समोर राहणारे व्यक्ती असेल किंवा जे जे कोण्या प्लॉट असेल किंवा कोणतंही कमर्शियल काही जागा असेल, तर त्या त्या वृक्षाची जबाबदारी त्या त्या माणसावर दिली गेलेली आहे, जेणेकरून पाच हजारपेक्षा म्हणजे पाच हजार लावलेले तर जास्तीत जास्त वृक्ष त्याच्यामध्ये जगतील आणि वाढतील आणि याची सावली सर्वांना त्या ठिकाणी मिळेल. आणि आज सचिन भाऊ गवारे यांचा वाढदिवसही आहे. आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
एकदम छान वाटतंय की ज्या पद्धतीने आपण खेडेपाड्यावर जंगल बघतो त्या पद्धतीने आपल्या शहराचं सुद्धा एकदम झाडं लावल्यामुळे एकदम प्रगती झाल्यासारखं वाटतं. कारण की आशुतोष दादांमुळे आम्हाला पाणी वेळेवर यायला लागले, रस्त्यांची सुधारणा झाली. खास करून आमच्या जे कार्यकर्ते आहेत आपले सचिन दादा गवारे, संदीप भाऊ कपिले यांच्या सहकार्यामुळे हे सगळं झालेलं आहे. खास करून यांचं मोठं योगदान आहे आमच्या शंकरनगरसाठी. आणि ते का झालं तर आपल्या आशुतोष दादा काळेंनी मनावर घेऊन आमचं पूर्ण काम त्यांनी वेळोवेळी पूर्ण केलं. का तर त्यांना वाटतं की आपले कोपरगाव शहर आहे हे इतर शहरांसारखं आपलं बी सुंदर शहर व्हावं असं त्यांचा उद्देश आहे. तर आपलं हे ज्याप्रमाणे पाच हजार झाडं लावायचं निर्णय घेतला हा खूप सुंदर निर्णय आहे. ज्या पद्धतीने आप पाच हजार झाडं लावण्याचा जो जसा निर्णय आहे तसं जर आपण प्रत्येकाने ठरवलं की वर्षातून एक झाड प्रत्येकाने जर लावलं तर मी निश्चित सांगू शकते की आपलं कोपरगावसुद्धा हरित क्रांतीमध्ये मोडेल.
नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हद्दवाढ भागामध्ये आम्ही या ठिकाणी ज्यावेळेस काम सुरू केलं, आशुतोषदादा आमदार आशुतोषदादा काळे यांनी आमच्यावर या भागाची बघण्याची जबाबदारी दिली. त्यावेळेस या भागाची परिस्थिती अशी अत्यंत दयनीय होती. या ठिकाणी ना रस्ते होते ना गटारी होत्या. ज्या गटारी होत्या त्या ओपन होत्या. यामुळे डुकरांचा, गाढवांचा आणि त्याचप्रमाणे खूप मोठ्या प्रमाणावर डास या ठिकाणी व्हायचे आणि दुर्गंध इतकी पसरायची, त्यामुळे येथील नागरिक प्रचंड प्रमाणात हैराण झालेले होते. परंतु आमदार आशुतोषदादा काळे यांनी आम्हाला या भागासाठी दहा कोटी रुपये एका वेळेस निधी उपलब्ध करून दिला आणि सदर भागाचा कायापालट करण्यास या ठिकाणी सुरुवात झाली. या ठिकाणी पाण्याची व्यवस्था, मूलभूत सुविधा ज्या आहेत त्यांनी त्या आम्हाला पहिले ते पहिल्या प्रायोरिटीवर त्या घ्यायला लावल्या आणि त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी पाण्याची, पिण्याच्या पाण्याची सोय असेल, बंद गटारी असतील, तसेच रस्ते जे आहेत ते डांबरीकरण संपूर्ण याच्यामधले करण्याची सुरुवात केली आणि आज या भागाचा कायापालट झाला. परंतु हे असताना आपण कोणत्या तरी माध्यमातून सदर ठिकाणी निसर्गात निसर्ग जपला पाहिजे, ते आमच्या या भावनेमधून आम्ही सदर ठिकाणी पाच हजार झाडे लावण्याचं उद्दिष्ट ठेवून आज या वृक्षारोपणाची सुरुवात या ठिकाणी केलेली आहे. आणि जे वृक्ष लावलेले, ज्याच्या घरासमोर आम्ही वृक्ष लावणार आहे त्यांनाच या झाडांची पालकत्व त्यांना दिलेलं आहे. म्हणजे त्यांचे कोणी प्रियजन असतील किंवा कोणी बाहेर गेले त्यांच्या आठवणीत, यांना आठवणीत ते झाड राहावं म्हणून त्यांची आठवण म्हणून हे झाडं आम्ही या ठिकाणी त्यांना दिलेले, जेणेकरून हे झाडं जगतील, मोठे होतील आणि सावली देतील आणि कोपरगावचा दुष्काळ पाऊस पडून दूर होईल असे आम्ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि झाडं घेत असताना आम्ही त्याच्यामध्ये विशेष चॉईसचे झाडं घेतले. त्या ठिकाणी करंजीचं झाड असेल किंवा आपट्याच्या पाण्याचे झाडं असतील, हे घेण्यास त्यामागचा एक विशिष्ट उद्देश होता. त्या ठिकाणी जे करंजीचं झाड आहे किंवा आपट्याचे झाडं आहेत तर त्यांना सुंदर असे खूप फुलं येतात आणि ते फुलामधून ते फुलामधून त्याच्यामध्ये मधमाशे वगैरे येणं आणि त्याच्यावरती पक्ष्यांनी घरटं करणं हा त्याच्या मागचा आमचा उद्देश होता. तसेच या झाडांमधून मोठ्या प्रमाणावर ऑक्सिजन दिला जातो हा त्याच्या मागचा उद्देश होता. काही आता नवीन जे गुलमोहर वगैरे सारखे झाडं आलेले या ठिकाणी पक्षी घरटंही बांधत नाही आणि त्याला ऑक्सिजन लेवल तेवढे मोठ्या प्रमाणात नाही, फक्त दिसायला चांगले म्हणून ते लोक लावतात. परंतु आम्ही हे सर्व जंगली झाडं आणि जे तंतुमुळे झाडं हे या ठिकाणी लावून मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी सावली तयार होईल असा आमचा या ठिकाणी उद्देश आहे. तरी सर्व नागरिकांनी आम्हाला या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात प्रेम दिलं, सहकार्य दिलं, त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त हद्दवाढ भागामध्ये आपण पाच हजार झाडं लावायचा उपक्रम घेतला आहे. तर आमदार आशुतोष दादा यांच्या प- हस्ते आज आपण झाडं लावायला सुरुवात केली आहे. तरी आपण पूर्ण हद्दवाढ भागामध्ये मूळ शिरपूर शिवरस्ता ते धोंडीबा नगरपर्यंत असा आपला हद्दवाढ भाग येतो. त्या पूर्ण भागामध्ये पाच हजार आपण झाडं लावत आहे. आणि तसंच या हद्दवाढ भागासाठी आत्तापर्यंत दादांनी जवळजवळ चौदा ते पंधरा कोटी निधी दिला. बल्कमध्ये आत्तापर्यंत दहा कोटी निधी दिला. दहा कोटी जो आमदार साहेबांनी निधी दिला त्याच्यामध्ये या भागातले रस्ते असन, गटारी असन, ते आमदार साहेबांमुळे आपल्याला करायला योग्य ठरले आणि त्या लोकांना ज्या अडचणी होत्या त्या आमदार साहेबांमुळे दूर झाल्या. तसेच आमदार साहेबांचे तसे खूप खूप आभार मानतो. या हद्दवाढ भागासाठी एवढा मुबलक निधी उपलब्ध करून दिला त्याबद्दल आशुतोषदादांचे खूप खूप आभार मानतो.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.